गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. या तेजस्वी सकाळच्या वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच श्रवणाला बसलेले आहात. आजच्या दिवशी आहे ना आपण एका सुंदर विषयावर बोलणार आहोत. समर्थांनी सांगितलंच आहे ना, माझ्या प्रत्येक भक्ताच्या या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे. पण तो आनंद निर्माण आहे ना, कधी कधी आपल्या देव्हाऱ्यातल्या आपल्या काही चुका असतात ना, त्यासुद्धा आपल्याला महागात पडत असतात. कधी कधी आपण पाहतो, भरपूर ठिकाणी असं पाहिलेलं आहे की देव्हाऱ्यामध्ये गणपती शेजारी लक्ष्मीची मूर्ती ठेवली जाते, पण ती ठेवली जाते की नाही त्याचं उत्तर आहे कधीच गणपती शेजारी लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये. आणि त्याचं कारणसुद्धा आहे ना, ते आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. आपण प्रत्येकजण म्हणत असतो ना की मी भक्तिपूजा करतो, भक्ती मार्गामध्ये माझे कर्मसुद्धा सुंदर आहेत, पण कधीतरी आहे ना वास्तुशास्त्राचा विचार करून, देवदेवतेंचा विचार करून आपलं आयुष्य पुढं जात असतं. मग आपण जर काही चुकीच्या वस्तू केल्या ना, चुकीच्या गोष्टी केल्या, तर त्याचा परिणामसुद्धा आपल्याला भोगावा लागतो. म्हणजे गणपती बाप्पा आपल्या जीवनामध्ये स्थैर्यच निर्माण करतो ना, श्रद्धा सबुरी निर्माण करत असतो. जेव्हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये असतो तेव्हा आपल्या जीवनात नव चैतन्य निर्माण होतं. बघा, तुम्ही कोणत्याही भगवंताची भक्ती करा, पण त्या अगोदर गणपतीचं श्र श्रवण करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना गणपती बाप्पा स्थैर्य निर्माण करत असतो आणि लक्ष्मी चंचल आहे ना, मग दोघांना शेजारी ठेवू नये. गणपती बाप्पाजवळ ल महालक्ष्मी का मांडू नये हा प्रश्न आहे ना अनेकांच्या मनामध्ये असतो. अनेक जण नकळत घरच्या देव्हाऱ्यामध्ये गणपतीबरोबर महालक्ष्मीची मूर्तीसुद्धा ठेवतात. पण तुम्हाला माहीत आहे का, असं असं करणं हे शास्त्राविरोधी मानलं गेलेलं आहे आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या घरातील सुख समृद्धी आहे ना, धन आहे, आरोग्य आहे, नातेसंबंधावर पडू शकतात.
आज आपण आहेत ना, याच विषयामागचं गूढ आहे, धार्मिक कारण आहे, पुराणातील संदर्भ आहे ना, या वास्तुशास्त्रातील स्पष्टीकरण आहे, या लोकजीवनातील अनुभव जाणून घेणार आहोत. म्हणून व्यवस्थित मन देऊन हे निरूपण ऐका. पद्मपुराणामध्ये असं सांगितलेलं आहे, लक्ष्मी आहे ना, तंत्रामध्ये असा उल्लेख केलेला आहे की लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी जास्त काळ स्थिर राहत नाही. गणपती मात्र स्थिर आहे ना, शांततेचं प्रतीक आहे. जेव्हा आपण महालक्ष्मीची मूर्ती थेट गणपतीजवळ ठेवतो ना, तेव्हा स्थिरता आणि चंचलता या दोन विरोधी शक्ती आहेत ना, त्या टक्कर घेतात. यामुळं घरामध्ये पैसा टिकत नाही, वादविवाद वाढतात, विनाकारण कोणाचं ना कोणाचं भांडण होतं, विनाकारण ऑफिसमध्ये भांडण होतं आणि आपण मग पुन्हा आपण विचार करतो की मी हे करायला नको होतं, पण ते झालं कशामुळं हे आपल्याला आयुष्यभर कळत नाही. म्हणजे मानसिक तणाव निर्माण होतो ना, आणि घरातील सकारात्मक ऊर्जा आहे ना, ती कमी कमी होऊ लागते. घरच्या देव्हाऱ्यामध्ये मूर्ती ठेवण्याचे शास्त्रीय नियम आहेत ना, ते आता आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे देव्हाऱ्यामध्ये देवता ठेवताना त्यांची दिशेनुसार, गुणधर्मानुसार आणि शक्तीनुसार मांडावी. म्हणजे गणपती नेहमी पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये बसवावा, महालक्ष्मी मध्यभागी किंवा स्वतंत्र स्थानी ठेवावी. जर दोघांना एकत्र ठेवलं ना तर पूजा व्यवस्थित झाली तरीही ऊर्जा टक्कर घेते. जणू काही तुम्ही दोन वेगवेगळ्या स्वरातले वाद्य आहेत ना, ते एकच तालावर वाजवत आहात. आवाज निर्माण होतो पण तो सुरेल न राहता त्यामध्ये विसंगतीच येते ना. वास्तुशास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ही स्थिर ऊर्जा आहे ना आणि चंचल ऊर्जा आहे, याची सं यांची ही संकल्पना आहे ना, म्हणजे गणपतीची मूर्ती म्हणजे स्थिर आहे, ती स्थायिक ऊर्जा आहे आणि लक्ष्मीची मूर्ती म्हणजेच गतिमान आणि चलनशील ऊर्जा आहे. जेव्हा आपण दोन्ही ऊर्जांना शेजारी बसवतो तेव्हा घरात अकाळ तणाव येतो, मतभेद येतात, पैशाची नासाडी होते, खर्च वाढतो आणि घरामध्ये वादविवादसुद्धा वाढतात. लक्ष्मीला स्वतंत्र स्थान का आवश्यक आहे ना, ते आता आपण पाहूया. लक्ष्मी देवीला पूजेसाठी नेहमी स्वच्छ, उजळ, शांत अशा जागेचा आपण आवश्यकता असते आणि अशाच जागेचा उपयोग करावा. गणपतीजवळ बसवली ना तर तिची शक्ती बांधली जाते. म्हणजे जसं पाण्याला नदीत वाहू दिलं ना तर ते उपयुक्त पाणी असतं, पण त्याला जर जबरदस्तीनं अडवलं तर तो पूरच येतो ना. तसंच लक्ष्मीची शक्ती आहे.
म्हणजे देव्हाऱ्यातील ऊर्जेचं संतुलन आहे ना, देव्हारा म्हणजे ऊर्जेचा केंद्रबिंदू. गणपती हे केंद्रस्थानी असून बाकी देवता त्या त्याच्या भोवती ठेवल्या ना तरी समतोल राहतो. पण लक्ष्मीला गणपतीजवळ जर आपण ठेवली ना तर ऊर्जेचं संतुलन बिघडतं. म्हणजेच तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं ना की बघा, एखादा मनुष्य असतो, ए एक एक मनुष्य असतो तो चांगले कर्म करतो आणि चांगल्या कर्मानं तो धन कमवतो, तरीसुद्धा त्याच्याकडे लक्ष्मी येते. आणि दुसरा मनुष्य असतो तो वाईट मार्गाने धन कमवतो, त्याच्याकडे सुद्धा लक्ष्मी असते. म्हणजे लक्ष्मी आहे ना, लक्ष्मी मात्र दोनाकडे येते. जो वाईट मा जो वाईट मार्गामध्ये आहे ना त्याच्याकडे सुद्धा लक्ष्मी आहे, जो चांगल्या मार्गामध्ये आहे त्याच्याकडे सुद्धा लक्ष्मी आहे. पण हा गणपती बाप्पा आहे ना, भगवंत आहे ना, जो वाईट मार्ग करतो ना त्याच्याकडे कधीच जात नाही. कारण का बरं? कारण ती ऊर्जा एवढी गहन असते ना, ती ऊर्जा वाईट मार्गावर कधीच जात नाही. म्हणजेच काय बरं? म्हणजेच भगवंत रूपी हे ही नाव आहे ना, ती किनाऱ्यापर्यंत पोचायची असेल तर त्या लक्ष्मीच्या सहित गणपती बाप्पा त्या नावेमध्ये बसायला हवा. जेव्हा लक्ष्मी सहित शोभे नारायण, नुसती लक्ष्मी येऊन फायदा आहे का बरं? अजिबात नाही. त्या लक्ष्मीसोबत माझा नारायण जेव्हा येईल ना तेव्हा त्या लक्ष्मीचं समाधानामध्ये रूपांतर होईल. नाहीतर काळे धंदे करून वाईट मार्गाने धन कमावणारे या जगामध्ये कमी आहेत का बरं? भरपूर लोक आहेत, पण त्यांच्याकडे लक्ष्मी मात्र नक्की असेल, पण भगवंत त्यांच्यापाशी राहील का बरं? कधीच राहणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलंच आहे ना, एक वेळ तुमच्याकडे लक्ष्मी कमी असलेल चालेल, पैसा कमी असलेल चालेल, पण भगवंताचे कास कधीच सोडू नका. भगवंत आहे ना आपल्या कृपेच्या छायेनं ज्यांच्याकडे पैसा जरी नसेल ना तरी समाधान देऊन टाकत असतो. म्हणून लक्ष्मी आणि गणपतीची पूजा आहे ना ती एकत्र का केली जाते असा सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. हा प्रश्न अनेकांना पडतो. काही सणांना आहे ना, जसं की दिवाळीला लक्ष्मीपूजन, आपण गणपती आणि लक्ष्मीची पूजा आहे ना ती एकत्र करतो. पण त्यावेळी शास्त्र असं सांगतं की गणपतीला आव्हान करून प्रथम पूजा करायची आणि नंतर महालक्ष्मीची पूजा करायची. म्हणजे मूर्ती नेहमी शेजारी ठेवायच्या नसतात, पण त्या दिवशी विशेष मांडणी केली जाते. याला अवसारिक पूजन असं सुद्धा म्हणतात.
आता आपण पाहूया की तुमच्या मनातला सर्वात मोठा प्रश्न की या दोन मूर्ती जर एकत्र असतील तर आपल्या जीवनावर काय परिणाम होतो बरं. पहिली गोष्ट म्हणजे मनुष्याला आवडणारा सर्वात पैसा, ही पैशाची गळती आहे ना, धन येतं पण ते अजिबात टिकत नाही. घरात पैसा खर्च वाढतो, घरामध्ये भयंकर आजार येतो, वादविवाद वाढतात, कुटुंबात छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं सुरू होतात, आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, वारंवार आजारपण येतं, मानसिक त्रास वाढतो, व्यवसाय नोकरीतील अडथळे येतात, कामात स्थिरता राहत नाही, सतत अडचणी येतात, मन घाबरतं, मन कापायला लागतं, अंग थरथरतं, शांतीचा अभाव होतो, घरात अजिबात शांतता राहत नाही, सतत तणावाचं वातावरण तयार होतं. पण जर आपण त्यावर योग्य उपाय जर केला ना, जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये सध्या गणपतीजवळ महालक्ष्मी असेल तर अजिबात घाबरू नका. शास्त्र सांगतं की लगेच दुरुस्ती करा, लक्ष्मीला स्वतंत्र स्वच्छ स्थान द्या, तिची मूर्ती गणपतीपासून थोडी अंतरावर ठेवा, रोज दोघांची वेगवेगळी पूजा करा आणि महालक्ष्मीची पूजा करताना श्री सूक्त किंवा लक्ष्मी अष्टक म्हणावं. शास्त्रामध्ये मूर्तीच्या स्थानाबद्दल नियम आहेत ना, ते सांगितलेले आहेत. आपण बहुतेक वेळा देव्हारा साफ करताना फक्त जागा स्वच्छ करतो, पण शास्त्र काय सांगतं की देवांच्या या देवतांच्या मूर्ती कुठे ठेवाव्यात याचं स्पष्ट नियम केलेले आहेत. गणपती बाप्पा ईशान्य कोपरा किंवा पूर्वाभिमुख ठेवा, लक्ष्मी माता मध्यभागी म्हणजे शुभ्र वस्त्रावर स्वतंत्र स्थानावर ठेवा, विष्णूची मूर्ती लक्ष्मीच्या शेजारी ठेवा, शिवाची मूर्ती दक्षिणाभिमुख नाही म्हणजेच लक्ष्मीची मूर्ती आहे ना ती गणपती शेजारी ठेवणं हे शास्त्राशी विसंगत ठरतं. आणि लक्ष्मी आणि विष्णू आहे ना यांची अविभाज्य जोडी आहे. लक्ष्मी नेहमी श्री विष्णू बरोबरच राहते, म्हणूनच शास्त्रात सांगणं आहे ना की लक्ष्मीला गणपती शेजारी न ठेवता विष्णू बरोबर ठेवणं योग्य ठरतं, कारण विष्णू म्हणजेच पालन करता आहे आणि लक्ष्मी म्हणजे संपत्ती आहे. दोघं मिळून जीवनामध्ये समृद्धी देत असतात. आता गणपती आणि लक्ष्मी म्हणजे या कार्यातील फरक काय असतो? गणपती बाप्पा म्हणजे कार्याचा शुभारंभ करत असतो, विघ्नांचा नाश करत असतो. बुद्धी बुद्धीची देवता म्हणून गणपतीला संबोधलं जातं ना. आणि लक्ष्मी म्हणजे धन, वैभव, ऐश्वर सुख येत असतं. पण स शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, जेव्हा जेव्हा मनुष्याच्या जवळ ही लक्ष्मी येते ना तेव्हा गणपती बाप्पासुद्धा यायला हवा, म्हणजे भगवंताची कृपासुद्धा व्हायला हवी, तरच आपल्या जीवनामध्ये समाधान निर्माण होतं ना. म्हणून गणपतीचं स्थान आहे ना नेहमी कार्याला गती देणारं आहे आणि लक्ष्मीचं स्थान कार्याला वैभव देणारं आहे. दोन्हींची दिशा वेगळी असल्यानं त्यांना शेजारी ठेवणं अनुकूल नाही. आता लक्ष्मीची चंचलता पाहूया. पद्मपुराणामध्ये असं वर्णन केलेलं आहे की लक्ष्मी एका क्षणात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते. तिच्या या स्वभावामुळं तिला चंचला असं म्हटलं आहे ना. आणि गणपती मात्र स्थिर असतो. जर दोघं एकत्र ठेवलं ना तर स्थिरता आणि चंचलता या एकत्र काम करू शकत नाही. जणू काही आग आणि पाणी एकत्र ठेवण्यासारखं आहे. आता गणपतीचं स्थान का महत्त्वाचं आहे ते प्रथम पाहूया. गणपतीला नेहमी आहे ना प्रथम पूज्य मानलं आहे. ते प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला पूजले जातात. जर गणपतीजवळ दुसरं कोणतं दैवत ठेवलं तर त्यांच्या पूजेची प्रामाणिकता कमी होते. म्हणून गणपतीच्या जवळ नेहमी रिक्त स्थान ठेवावं, त्यांना स्वतंत्र जागा द्यावी. गणपती आणि लक्ष्मी दिवाळीत एकत्र पूजले जातात, पण दिवाळीत आपण लक्ष्मी पूजन करताना गणपतीलाही पूजतो, पण ते मूर्तीच्या मांडणीसाठी नाही तर ते पूजेच्या क्रमासाठी आहे. प्रथम गणपतीला आवाहन केलं जातं कारण ते विघ्नहर्ता आहेत ना, मग लक्ष्मीला आवाहन केलं जातं कारण ती संपत्ती आणि समृद्धी देत असते. पण दिवाळी संपल्यावर पुन्हा लक्ष्मीची मूर्ती वेगळी केली जाते. म्हणजे या चुकीच्या मांडणीचे सूक्ष्म परिणाम आहेत ना ते आपल्या घरादारावर सुद्धा दिसतात. आपल्या घरामध्ये पैसा जरी आला ना तर तो अनावश्यक खर्चामध्ये जातो. आपल्या कुटुंबातील सदस्य यांचं एकमेकांशी भांडणं होत राहतात, सतत वादविवाद चालत असतात. आपला मानसिक ताण आहे ना, सतत चिडचिडेपणा, अस्वस्थता वाढू लागते आणि मग आपण एक दुसऱ्याला दोष देतो, तुझ्यामुळे हे चुकीचं काम झालं, माझ्यामुळे हे चुकीचं काम झालं. आपल्या प्रगतीमध्ये अडथळाच निर्माण होतो ना. आपला व्यवसाय, आपली नोकरी, आपलं शिक्षण या सतत अडथळे येत असतात. घरामध्ये अशांती निर्माण होते, घरात पवित्रता कमी होते, नकारात्मक ऊर्जा वाढते. देव्हाऱ्यात कधी चुकूनही अशा गोष्टी करू नका. पहिली गोष्ट म्हणजे तुटलेल्या मूर्ती अजिबात ठेवू नका. दोन गणपतीच्या मूर्ती आहेत ना त्या एकत्र अजिबात ठेवू नका. गणपती आणि लक्ष्मी शेजारी अजिबात ठेवू नका. देव्हाऱ्यात काळोख राहू देऊ नका. म्हणून देव्हाऱ्यामध्ये आहे ना लाईट लावली जाते, निदान छोटा बळ तरी लावावा.
देव्हाऱ्यासमोर कधीच चपला काढू नका, उगाच वस्तू ठेवू नका. म्हणजे पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की गणपती आणि महालक्ष्मीची महालक्ष्मीची मूर्ती आहे ती शेजारी ठेवणं योग्य नाही. हे नियम जर पाळले ना तर घरात सुख, समृद्धी, आरोग्य, प्रगती कायम तुमच्या घरामध्ये राहील. आणि त्याचबरोबर समर्थांनी दिलेली ही शिकवण आहे ना की रोज मनुष्यानं उपासना करायला हवी. जेव्हा मनुष्य रोज ब्रह्ममुहूर्तावर उपासना करतो ना तेव्हा त्याचं मन स्थिर होतं. आणि हे जेव्हा मन स्थिर होतं ना तेव्हा लक्ष्मी येण्याचे मार्गसुद्धा खुले होतात. आणि ज्यावेळी आपण उपासना करतो, श्रवण करतो, त्यामुळं आपल्या जीवनामध्ये भगवंताची कृपा ऑलरेडीच आपल्यावर असते, पण लक्ष्मी कुठेतरी थांबली जाते. त्यासाठी हे मन स्थिर असावं लागतं. म्हणून लक्ष्मी सोबत आहे ना, नारायणसुद्धा आपल्यासोबत जर असेल ना तर आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होतो, आपला संसार सुखाचा होतो. म्हणून प्रत्येकानं तुम्ही जर श्रवणाला बसलेले असाल, उपासना रोज करत असाल तर आपल्या घरातील माणसं आहेत ना त्यांनासुद्धा श्रवणाला बसण्याची एक वेळ विनंती करा. कारण पूर्ण घर जेव्हा श्रवणाला बसेल ना, उपासनेला बसेल, तेव्हा तुमच्या घराचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्याच्या जीवनामध्ये दुःख देऊ नका, स्वतंत्र जीवन जगा. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही कमी आहेत ना, एक ना एक दिवस त्यांची उत्तरंसुद्धा तुम्हाला मिळतील. फक्त तुम्ही उपासनेचा नियम तोडू नका. तुमच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक काळ आहे ना तो प्रत्येक काळ सुख समाधानाचा जाणार आहे. म्हणून आपल्याला जडलेली काही व्यसनं असतील, आपल्याला जडलेली काही नाती असतील, तर त्यापासून आपल्याला दुःख निर्माण होत असेल तर त्या नात्यांपासून थोडे वेगळं व्हा, अलिप्त व्हा. वेगळं झालं नाही तरी चालेल, थोडे दिवस अलिप्त व्हा. समजा बघा, एखादा आपला नातेवाईक असेल, एखादा मित्र असेल, त्याच्याशी पूर्ण नातं तोडायचं नाही. जर आपल्याला जाणवलं की तो आपल्याला धोका देत आहे, त्याच्यामुळं आपल्याला त्रास होत आहे, तर त्याच्यापासून आहे ना अलिप्त होणं म्हणजे काय, त्याला फोन करणं बंद करणं, त्याच्या समोर न जाणं, या गोष्टी आहेत ना थोडे दिवस पाळा, निदान तीन महिने तरी पाळा. नंतर त्याच्याशी आपल्याला बोलायचंच आहे ना. आपल्याला कोणत्याही जीवनामध्ये कटुता निर्माण करायची नाही, कारण आपला आयुष्य प्रेमाने नाहून जाईल कधी बरं.
जेव्हा सर्व काही भगवंताच्या मर्जीप्रमाणे होईल. जरी तुमच्या जीवनामध्ये कोणतं दुःख आलं ना तरी भगवंतावर सोपून द्या. हे भगवंता, तुला जे काही करायचं आहे ना ते तूच ठरव. माझ्या जीवनामध्ये चांगलं वाईट जे काही होईल ना ते तुझ्याच मर्जीनं व्हावं, हीच माझी इच्छा आहे. अशी अपेक्षा बाळगून तुमचं जीवन पुढे चालवा. तुमच्या जीवनामध्ये आहे ना स्थिरता निर्माण होईल. म्हणून आपल्या जीवनामध्ये लक्ष्मीची कृपा जर तुम्हाला व्हावी असं वाटत असेल ना तर आपल्या घरामध्ये एक चालती बोलती लक्ष्मी पाणी भरत असते, सरस्वती होऊन मुलांचा अभ्यास घेते, दुर्गा होऊन संकटांशी सामना करते, काळिका चंडिका होऊन घराचं रक्षण करते, ही गृहलक्ष्मी होऊन कुटुंबाला सांभाळत असते. तिची पूजा करू नका, पण स्त्रीचा सन्मान करा. जोपर्यंत तुमच्या घरातील चालती बोलती स्त्री आहे ना तिचा तुम्ही सन्मान करत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये समाधानसुद्धा निर्माण होणार नाही. जर आपण श्रवण करून उपासना करून आपल्या घरामध्ये आपल्या पत्नीला मारहाण करत असाल, आपल्या मुलाबाळांना मारहाण करत असाल, आपली भांडणं होत असतील तर भक्ती मार्गाचा काही फायदा आहे का? अजिबात नाही. कर्मावर लक्ष द्या. भगवंत फक्त कर्म बघतो. हे कर्म आहेत ना मनुष्याच्या मृत्यूनंतर सुद्धा असतात आणि या मृत्यूनंतर त्यांचा उपयोग सुद्धा होत असतो. म्हणून आयुष्यामध्ये कर्माना घाबरा. एक वेळ भगवंताला घाबरला नाही ना तरी सुद्धा चालेल, कारण भगवंत ही मायेचीच देवता आहे ना, ती नेहमी या मनुष्याला माफच करत आलेली आहे. पण कर्म मनुष्याला कधीच माफ करत नाही. कर्मांना घाबरा, आयुष्यामध्ये आनंदी आनंद निर्माण होईल. जय जय रघुवीर समर्थ.